तुम्हाला देते मी सगळं, मी ही पॅकिंग करते. हो का, ही खारीक आहे मैत्रिणीनं, तुम्हाला जी आम्ही देतो ना ती अशी सुंदर खारीक आहे.
आता ही करायची का एकत्र का चाळायची अजून?
ए पोरा, चल जेवाय. तुला काय जेवायची गरज आहे का नाही शाळेची?
हो पप्पा.
हा.
तात्यांना गावात जायचंय काय नाही मला वाटतं. माझे आ हा लावती फोन, मोटर चालू करायला चाललं तिथं.
हम्म.
तुमच्या माझे कपडे कशाला टाकली?
काय?
माझे कपडे, तुमचे कपडे कशाला टाकली?
इकडे इकडे काय झालंय, काय झालंय नक्की?
गेला का?
माझे कपडे ना, त्यांचे कपडे टाकले तर.
आ
पप्पाने आहे ना, त्यांचे कपडे माझ्या कपड्यात टाकले.
मी ठोलते
ए, नका, काय नाही.
मग चल जेवायला. म्हातारवाने कुठलं.
कुणीच का मला कपाटात घ्यायला नाही.
आ
कुणीच कपाटात घ्यायला नाही मला.
आज आहे मंगळवार, देवांना चांगल्या प्रकारे पूजा करायची माझी, पण सकाळ सकाळ थोडासा दिवा लावलाय.
ही कुठे आहे माझ्या शाळेची शर्ट ती कुठे?
असेल की तिथं बघ की.
आज तू कुठे ठेवले ती कपडे काढून?
काय चाललंय दाजींच?
ही एक भाकर आणि
काला तुला जावं लागलं.
आ
काला तुला लावू की.
बटाट्याची भाजी. ए, का गेला काय नाही.
काय
काला तुला लावा. माझे कपडे कुठे लागला?
काला चुरून खाल्ल्यामुळं तर तुझा काला व्हायला लागलाय.
जेवा.
तुझी शाळेचे कपडे आहेत ना, त्या तिथंच आहेत. तू जी उचकून आणलं ना, आता उचकून आलाय तिथं काल कपड्याच्या गड्या घालायला झालं नाही, ते तशीच फेकल्या ते.
आणि माझे कपडे टाकून देऊ नको.
आज केली सुंदर अशी बटाट्याची भाजी, बघू शकता. बटाटा कमी होतं पण तरी केली, तीनच बटाटा होतं. तुम्हाला माहिती आहे का मैत्रिणींनो, ह्याला मी ना काहीच नाही टाकलं, काश्मीरी मिरची वगैरे काहीसुद्धा. हळद टाकली बरं का थोडीशी, कारण का त्याला मला जरा कमी वाटत होती म्हणून. चव लागते का? भाकरी तोपर्यंत फास्ट भाजायची नसती, फास्ट भाजली की करपती, मग तिला चव लागत नाही बाजरीच्या भाकरीला. तिला अशी भाजायची असते
मग
मंद आचेवरती. बरं जेव, छान झालंय का भाजी?
हे जेवाय सगळे नाश्ता करा, आमचा साधा नाश्ता असतो.
बरं. हं
बाजरीची भाकर.
हां. स्वयंपाक झाला, स्वयंपाक झाला की लगेच मैत्रिणींनी पोस्टातले पार्सल आहेत ना, आता पोस्टातलं कुणाकुणाचं आहे सांगते. शिंदे दादांचं एक आहे, म्हणजे शिंदे मेडिकल स्टोअर आहे त्यांचं आहे. इकडं प्रशांत नंदकिशोर जाधव ह्या दादांचं एक पोस्टानं टाकते. इकडं मध्य प्रदेशचे एक ताईसाहेब आहे त्या, हो का, मध्य प्रदेश, त्या ताईसाहेबांचं ही पार्सल चाललंय पोस्टाने. आणि इकडं उदय मारुती शिंदे ह्या दादांचं एक चाललंय पोस्टाने. तुमच्या चौघ जणांची आज ही मंगळवार, आज मंगळवारचं पोस्टात टाकते.
खाली झाडाला सोडावं लागेल.
थांबा थांबा, स्लॅब पूर्ण खाली जाऊन द्या पाणी. इथल्या झाडांना येतं, ह्या त्या मोठी पानं आलेत ना तिथल्या झाडांना येतं.
नाही नाही, पण ते टाके ह्याचं का माती काढली काय?
सर आले इथं. हा सगळं झाडून चकाचक केलंय.
माती काढली ह्याच्यातली, ढवळून उलट खाली जाईल,
कुठं खाली?
माती बी निघून जाईल ना राहिली.
हा पाणी आम्हाला आता गुरुवारपासून तार जोडल्यापासून लागलं यायला. जरा एक टेन्शन कमी झालं माझं थोडं. महिना दीड महिना झाला नको झालं मला. बरं दिस पप्पा. आणि पोस्टातले पार्सल ज्यांचे टाकलेले असतात ना त्यांचं हो का असं असतं,
जी तरच राहील ती नाही.
हे असं असतं. दिस पप्पा त्यांना म्हणा तुम्हाला परवडतंय का प्रिंट काढायला एवढी? आता हे उरपाटा टाकलं, उरपाटा टाकलं की मला प्रिंट येते, मग आमचं प्रिंटचं होतंय लगेच ह्याच्यावर.
बरं वाटतंय का नाही? <laughs> आणि त्यांना असं सेपरेट एका पाहिजेवर सगळं घेता येणार ना, ते नवीन असल्यामुळे.
हां कसं परवडायचं
पोस्टाला काय थाव कमी.
आता हे आम्हाला बघा. आता हे पोस्टाचं टाकलेलं एवढे पोस्टाचे एवढे प्रिंट आणलेत त्यांनी, एका एका ह्याच्यासाठी एक एक दिसतंय का? हे दोन आहे इथं, एकच आहे सॉरी. हे टाकलेल्यांचं असतं आणि हे आपलं असतं. इकडं नाणींचं तोपर्यंत चाललंय काहीतरी. वरचं खोबरं काढतात खराब झालेलं ते द्यायला. असू द्या. हा धुवून मग ती दिलं का नाही दुकानदार पैसे काढून आण.
कशाचे?
तिकडच्या वरच्या एरियात नारळाची नाही.
गावात ना बँकेत ना.
लगेच.
तुम्ही वरून आणलेली,
संध्याकाळी किती वाजता येणार आहे तो?
हा
आता लेक्चर आहे, हे पहिल्यांदा ठेवते तिथं,
वरून आणलेली मला ते.
हं.
नंतर लेक्चर करते, नंतर रिपोर्ट काय झालं ते बघते.
हं.
ते झालं असेल तर मग हे घेऊन परत तिकडं जाते शॉपच्या तिकडं, नंतर प्रिंट काढून
हं.
काय 2-3 4 दुष्काळ आहे.
देते आणि मग यानंतर पेमेंट काढते. मला रिचार्ज कर ना आता, कार्ड बंद होईल माझं.
बरं कर,
मला लागत नाही म्हणून मी करायला लावत नाही.
करते करते जा. पप्पांच्या गाडीत नाही आता येईन की.
उद्या का बर?
होय बा.
9:30 उद्या सकाळी 9:30 ला.
बरं चालते, ओके.
बरं चालतंय म्हणते, लवकर आलं तर बरं होईल जरा.
हा चालते, जावा मग तुम्ही तुमच्या वावरात.
कोणाला फोन करतात?
डॉक्टर ते आपलं घेऊ वायर म्हणून
वायर म्हणलं, वायरमन काय करणार आहे तो?
हे पावडर भरायची ह्याच्यात मला
वर काढा, खराब होत
हा तुम्ही मग आणा की भरून, तिला कशाला ताण, आणा तुम्हीच भरून जण्या.
किती बरं आहे. हा मी सोपं आहे ना, ते दाजीला लावलं तर ते त्यांच्याकडे पावडर माहिती आहे.
कोणतं दाजी?
हे सोन्या
बरं नाही ऐका, आता गेल्या गेल्या गणेशला शाळेत सोडा.
त्याला काय टोपण काढतात आणि त्यात भरतात आणि असं असं हातात असं असं रोल असं असं फिरवतात आणि बसवून टाकतात.
हां
आपण तुम्ही चालू करू.
फिरावं तिथून बसून काय.
मेरे
तुम्हीच आपलं चालू करा घरची घरी.
ऐका की ही करा, सोन्या दाजी पशी जाता जाता टाका, गणेशला शाळेत सोडा.
मम्मी त्याच्यात पेजेस आहेत हा,
काम सांगते सांग.
किती?
100 एक असते.
100 पेजेस आहेत दाजी त्याच्यात.
ते मला लागणार आहेत म्हणून मी चालवलेत, म्हणून मी चालवलेत.
हिडो काढ, हिडो काढ, हिडो काढ.
ते आहे त्यात ठेवायला.
कसं चाललंय बघ.
रडू नको बाळा, मी पाण्याला जात,
अरे मी आणि आता मी त्यांना झालंय का नाही ते कसं फोन करणार? ह्यांनी
आणि
पाण्याला जात.
घेऊन गेले म्हणल्यावरती.
ते म्हणलं की मम्मीला फोन करून सांगतो मी.
म्हणजे तुला लागायचंय का?
मग मी कशाला घेऊन चालली?
ए, तिथं द्या.
अय, तिकडे कुठे चाललंय ती बॉक्स?
ती 100 पेजेस आहेत त्याच्यात.
ते दिले याच्यात.
काय खायचं मला?
तुला कशाला लागायचे 100?
अरे हे नाही का रिपोर्ट काढायचं नाही का? तू नाही का म्हणली पोरींना फक्त म्हणा पैसे पैसे दे आणि आपलं त्यांचं पण दे.
बर.
एवढं कशी झालं?
भाडा कुठे होत?
कोण नाही झालं तुझ्या? काय नाही, दीदीचं आणि दीदीच्या पप्पांचं थोडंसं झालंय बुटासाठी. ती तर पार चपलावा लग्नाला जाताना तरी ती बुटाज
माझं बूट दुया दिलेत शिंपेला.
फत मोरटो मोर तीच पप्पा.
असं.
बसते काय
तिथं ठेवा शिब त्यांच्यात. बुट दे बुट. अरे र र र उदानी नेलं र, नेलं.
गेलं का?
नेलं की नेलं वाटतं. वैशुल मी म्हणलं होतं मोकळ्या सोडू नको.
बदक धरलं काय? बदक.
बदक नाही, कोंबडे नेली.
बदक वराटते, कोंबडी कुठं वराटते? हा गेलं. अगं बदक धरलं दिसतं, बदक वराटते.
आव धरलंय वाटतं.
का कुत्र्यात पिळून धरलं?
पळा पळा पळा.
बदक धरलं दिसतंय, ती बदक वराटते. कोंबडी कॉक कॉक केलं असतं.
बदक धरलं.
हा, ते लय बारीक वरते बदक.
बदक आणल्यात काय वैशुनी?
आहे ते त्यांच्याकडे बदक.
कधी आणल्यात? उदानी नेली वाटतं कोंबडी.
एवढं काय केलं काय ते?
आवलय वायता काय काका डोक्याला. कोंबड्या पाळायच्या सुखाच्या नाहीत.
ऊन कुठे काय टाकीला बरं ऊन आहे.
ही आमचं खराब निघलेलं खोबरं आहे ना, ही खोबरं द्यायचंय. दुकानदार आहेत ना, 200 रुपये किलोने घेतात. कशाला घेतात नाही माहिती, पण ती काय होतं, हे असं धुवून द्यावं लागतं त्यांना.
काय अगं ते त्यातून हे करते तो केसाला लावायचं तेल आहे ना,
मला
हा देस पप्पा, गेल्या वेळेस कसं किलो घेतलं हो खोबरं?
ते काढते तू.
होय, गेल्या वेळेस
कशाला तुझ्या खराब खोबरं?
200 ने गेल्या वेळेस घेतलं होतं. आता काय माहिती कसं आहे.
इकडं पडलेला पार.
200 रुपये किलोने घेतलं होतं गेल्या वेळेस, आता काय माहिती कसं आहे. का ग?
मला घ्यायचं होतं पण कशी देणार आहे म्हणलं.
अगं मी एकदा आणताना गुणी 400 रुपये किलोनी बसते मला, 380नी.
हा हा
मग ती घेताना गेल्या वेळेस 200ने घेतलं होतं, मग आता काय माहिती कसं आहे ग.
होय.
हा खोबरं तुला माहिती की कसं आहे खोबरं?
आता खोबरं आहे 400 रुपये का काय किलो.
हा मग ते निम्या किमतीत घेतात असं असतं.
<laughs> हा,
तुला कशाला लागायचं?
तेल काढायला.
किती लागायचं एवढं सगळं?
काय 300 रुपये किलो आहे.
एवढं सगळं काय करायचं? <laughs> किती?
आता कसं आहे?
300 रुपये.
आता कसं आहे खोबरं?
300, 380 रुपये.
हा का, आपलं ही द्यायला व
ही 300 रुपये.
द्यायला.
नाही 300 नसन कर आणि
बरं संध्याकाळी विचारून येतो कितीला आहे.
हा, इकडून ये.
तुला देते ना मग काय लाग.
हा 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 हा.
काही 2 किलो 3 किलो काही नाही तर.
आणि अगं आता लय निघतं रोज उठून.
तुला काय किती बी देऊ आम्ही गावात ना.
कसं काढणार तेल पण?
ती गावात काढती येत काय?
हा हा, मग ते डोक्याला
मम्मी,
हा
लावायचं का?
हा हा, डोक्याला लावायचं.
हा, आपण बी काढून आणू शकतो दिस पप्पा, पण कुणाच्या अगं मी तेलच नाही
हा, तुम्हाला काय होतंय काढायला?
कसलं तेल येतं पण ते?
लावी डोक्याला.
तेल लय भारी येतंय आणि त्याने केस बी गळत नाहीत अजिबात.
बरं.
हा
हे नॅचरल आलं ना?
हा, प्युअर तेल आलं, प्युअर तेल आलं ती.
डोक्याला तेलच नाही लावत मी. आ
बरं, तुझं काढल्या मला दाखवतो.
काय म्हणायचं मला पैसे किती काढायचे?
आणखी 4-5 हजार आण काढून.
काय पेट्रोल जाताना टाकावं लागेल.
हा टाक, जातानाच पैसे काढ
ATM वर टाक. येताना तुला बँक बंद होईल.
जा.
पैसे दे माझे. मम्मी, ह्याला चष्मा लागल ना, चष्मा कर.
ए बुरा लागलाय आपलं हे लगेच.
अरे माझा डोळा दुखतोय बापाचा. एकच दिवस चष्मा लावला हिडीव काढाय पुरता तर डोळा माझा बाद झालाय.
अरे कोणाची पण चष्मा नका वापरू जाऊ.
माझाच लावलेला तू व्हिडिओ काढा पुरती
ओके दुखतंय, ओके दुखतंय. नको घालू अरे, डोळा दुखतंय तर माझा डोळा दुखतोय.
डोळं दुखते काय कोणाची पण कोणाची पण वापरू नाही.
आणि नंबरचा चष्मा आहे तो.
मांदा आणल्यावरीच करतय नुसतं.
ए ए,
चष्मा लावू नको म्हणते मी, लावला तर माझा डोळा दुखतोय या चष्म्याने.
काय कोणाचं दुखलं पाहिजे?
त्याला म्हणते नको लावू तू.
मी म्हणतो कोणाचं दुखलं पाहिजे.
काय करताय तुम्ही, जेवताय का?
आता जातो असंच खाल्लं, मला जाऊन भाजी काढायची पण बाहेर म्हणून उठे तुम्हाला 9:30 वाजता.
हा
आई गं, कसं कसं हात लावले त्याला, कसे तो नाही, त्यांनी त्यांनी
ए बाया, मी नाही लावला, जा तू.
आला हे तर असले जीवाला नको नको
हकलती मला,
हा
झालंय.
हकलती मला, हकलती मला.
हा काय हाकलत नाही ताई. ए दीदी येताना फोन कर, चक्री फुलं आणि 1 किलो मला तांदळवाडीवाल्याकडून आण.
कुणाला करू फोन? भाजी नाही यायची आज.
मसाला दुमलायच्या आधी त्याला कलर आलाय, त्याला खोबरं कालवून ठेवलंय म्हणून.
नाही नाही, ह्याला कलर कसा आला म्हणजे हे कालवून ठेवलंय आणि ह्याला कालवायचं या तिन्हीला काय नाही ते मला माहित नाही, पण ती
चक्री फुल नाही त्याला, चक्री फुल ह्या तिन्हीला हाय. मैत्रिणींना आज मसाला करायचा चाललाय.
कालवून ठेवलंय.
काय नाही, सगळं कालवून कुटून ठेवलंय, फक्त त्याला असं दुमलायचंय.
तेल टाक, तेल नव्हतं त्या दिवशी, पका आला तेल.
आणलंय की पुढं. चला काका चक्करते तुम्हाला. काका म्हणताय हे नको नको केलंय. ह्या काही मैत्रिणींना तेल असलं असतं सूर्यफूल तेल मिक्स कराय, पण सूर्यफूलच वापरतो. आणि मिक्स केल्याशिवाय मसाल्याला तरी येत नाही, म्हणजे येते पण असं मुठ्ठा दिसत नाही, काळा दिसत नाही. आता हे जे असा दिसतोय ना त्याचा असा दिसतो परत ना नाही ना.
पिऊन टाक.
आता खिचडी परतायची काका.
आणि मंगळवार
अयो, ते टाकते का पण?
हा आता खिचडी परतायची, 11:45 वाजल्यात, जेवण करायचं मस्त पैकी.
आणि थोडी थोडी हे आपलं बारांडी पे तब्येतीला फरक असतो.
नाही तर दूध घालून
नाही नाही मला नक, मी चहा आता मी खिचडी परतायला मस्तपैकी. ताईंचा तिकडं कांडप चालू झाला तोपर्यंत इकडं रुबीचं काहीतरी बघा काम असतं अहो, अजिबात झोपत नाही ती.
खिचडी भिजाय घालताना मैत्रिणींनो अशी मोकळी खिचडी व्हायसाठी ना पहिल्यांदा पाण्यात भिजाय घालायची, त्याच्यावरती ना जास्त पाणी वाटायचं आणि एक 5 मिनटं तशीच पाण्यात ठेवून द्यायची आणि मग पाणी काढायचं आणि मग झाकून ठेवायची. कमीत कमीत ही ना आता मी सकाळी बघा 9 वाजता भिजाय घातली होती, 9, 10, 11 आणि 12, आता 12 वाजलं ते बरोबर 3 तासात एवढी छान भिजली. मैत्रिणींनो ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायची मसाल्याची त्यांनी टाका, होय ना? आणि
मसाला भरून ठेवलेला आहे.
हा आता नुसतं पॅकिंग करायचं आहे का.
तिकडेच आहे आता हे सगळं.
चला ताईच्या नानीच्या राज्यात काय चाललेलं आहे दाखवते. आणि ना ताईवरचं बटन तुम्हाला मी लई वेळा म्हणलं बंद करा.
हा बंद करून ठेवायचं मग हात घालायचं.
मग अशी मी कलांडली होती तरी मला टेन्शन आलतं, म्हणलं ह्या दोघी जणी तिथं
तुम्ही वरचं बटन बंद करत जावा की.
नक चुकून झालं बटन खालचं चालू. म्हणजे
अहो बटन बंद करत जावा.
ताईच्या नानीच्या राज्यात कुठलं लाडू करायचं चालल्यात?
शेंगदाणे, खजूर शेंगदाणे,
अजून कसलं? एकाच ताई साहेबांचं आहे बरं का शेंगदाणा गुळ,
खजूर शेंगदाणे आणि
एकाच ताई साहेबांचं इथं.
वेगळं वेगळं
हा त्यात बदल दिसला पाहिजे, नाही तर
लाल आणि पांढरं.
आणि खजूर टाका.
हे का आता खजूर टाकायचं.
असू द्या, ही नवीन वर्ग आहे आमचा, ह्या वर्गाला थोडं थोडं सांगावं लागतं, विद्यार्थ्यांना सारखं सांगावं लागतं.
अहो पण काल तर त्या तिळा काय दिदी म्हणायची वेगळं आणि आमच्या तोंडात वेगळं.
काय झालं गेल्या वेळेस एका दादांना खजूर शेंगदाण्याचं लाडू खजूर टाकलेलं लाडू गेलं आणि परत त्यांनी अजून शेंगदाण्याच्या लाडूची ऑर्डर टाकली आणि त्यांना आपण शेंगदाण्याचं दिलं ना, आपल्याकडे शिल्लक खजुरीचं असते ते गेलं खजुरीचं भरलं यांनी. कशाचं काय दुसऱ्या वेळेस अहो ते कसलंच लागतं इथं, ते कस काय मऊ लागत होतं. आता म्हणलं मऊ लाडू 300 रुपयाचं गेलं तर 250 रुपयावाल्यांना गपचूप बसली, त्यांना परत टाकलं. अजून ह्या विद्यार्थ्यांना सांगावं लागतं अभ्यास कुठल्या वर्गातला करायचा आहे ती.
कुठल्या विषयाचा?
हा हे विद्यार्थी काय करतात कुठला बी विषयाचा कुठं बी अभ्यास देतात. तर असं ही आमची लिस्ट चाललेली आजची. आता ही नंबर दाखवून काय मरायचंय का, एखादीला जर गेला फोन तर मी मिलीच, त्यामुळे ही नंबर मी सगळं लपवल्यात. आजची ऑर्डर एक एक ताईसाहेबांची अशात. हो का शेवटचा आकडा दाखवते, वळका आपापलं कुठलं आहे ते. हो का ही असं मसाला अर्धा किलो, मिरची पावडर पावशेर आहे ह्या ताईसाहेबांची. एका ताईसाहेबांची खारीक पावडर 1 किलो, एका ताईसाहेबांचा डिंक लाडू 1 किलो, खोबऱ्याचं खिस 1 किलो, शेंगदाणा लाडू अर्धा किलो, शेंगदाणा गुळाचा लाडू खजूर लाडू अर्धा किलो आहेत. मसाला 1 किलो, डिंक लाडू 1 किलो, एका ताईसाहेबांचा मसाला 1.5 किलो, काश्मीरी मिरची पावडर 500 ग्रॅम. ते आहेत गोव्याच्या ताईसाहेब. हळद एका ताईसाहेबांची 1 किलो, एका ताईसाहेबांची खारीक पावडर, डिंक लाडू, लाल मिरची आणि काश्मीरी मिरची.
पण मी तुला विचारते,
तुम्ही अशा ऑर्डर टाकू शकता. आता इथं खालच्या सगळ्यात खालच्या ताईसाहेबांची ऑर्डर कशी बघा, लसूण 2 किलो, खोबरं खीस 1 किलो, सांडगा अर्धा किलो, मसाला अर्धा किलो. टाकताना ऑर्डर मला किलो टाकायची, म्हणजे पावशेर घेतलं तर 4 वस्तू घ्यायच्या, म्हणजे तुम्हाला कुरिअर द्यायला परवडतं. 1 किलोला कुरिअर चार्ज 50 जातो.
आता इथं बघा एकदा साहेबांचं काय आहे, धन 1 किलो, जिरे 1 किलो, दालचिनी पावशेर आणि सांडगा अर्धा किलो. दालचिनीची पावडर पण मिळते, दालचिनी पण मिळते. दालचिनी कशाला लागते सांगा ग बायांनो?
अहो पण मी काय म्हणते,
वजन कमी करायला लागते. उत्तर द्या. <laughs> हा.
ते काय मला माहित नाही, तुला माहित आहे, पण हळद कशाला एवढी लागते? किलो, 2 किलो, 1.5 किलो?
तुम्ही दळताय ना, नानीच्या हातची हळद आहे.
अगं हळद खूप उडती म्हणून म्हणलं हळद कशाला लागते?
इथं आमचा सगळा भंडारा होतोय म्हणावं सगळ्या प्लॅनमध्ये.
जेजुरीला जाऊन येईल 100 वेळा.
गोणी दळलेले किती दिवस झालं व? 4 दिवस झालं असते ना,
ह्या आठवड्यात तर झाले असं संपत आलं.
4-5 दिवस झालं मैत्रिणी ना.
निम्मा हात झाला,
हा हळद इकडं लपून ठेवली पाठीमागे, एवढीच राहिली.
थोडीच राहिली
इकडं मसाला लावला. आता जो पॅकिंग केला ना मसाला तुम्हाला दावलेला तो इथं आणि हो का इकडं लावला.
तेवढंच.
ह्या कपाटात काय बसत नाही मसाला, त्याच्यामुळे इकडं आम्ही थापी लावून ठेवतो अशी.
एवढा
तुम्ही बेत जाऊ नका हो का,
मसाला भरपूर आहे.
करा बारीक. <laughs>
वाघ आलाय बघ दादा बाहेर.
ही आधी सोललेली कुडी, ही नंतर सोललेली कुडी.
तुला सर्दी झाली काय?
प्युअर गावरा नाही.
नाही लसूण लय भारी आहे खरंच, मला आवडला लसूण.
चला मला प्रिंटच बघू द्या.
नंबर घ्या माझा 96574800. ए रुबी, अगो तिथं लसूण आहे, हो तिकडं.
<laughs>
एडीस का तू?
हे बाळा जा आपलं. तिला इंटरेस्ट पण नाही, ती फक्त बघायला आली काय चाललंय.
अहो ती लसणाच्या कुड्यांवरच आली, आता काय करायचं?
ती बघायला आली काय चाललंय तुमचं काम ते.
तिला इंटरेस्ट पण नाही, तो ती लगेच गेली.
हो नाही इंटरेस्ट तिला, ती मोठ्या घरची आहे,
हां
<laughs>
इग्नोर करते ती माणसांना.
ती फक्त तुलाच ओळखू शकते.
हो.
हा ती फक्त तुला. आता ह्याचं काय करायचं मैत्रिणींना सांगा तुम्ही.
पिशवीत बघायचा,
आता ह्याचे करायचे,
वैभवचं लसणाचं काळ्यांचं.
ह्या लसणाचं काय करायचं राहिलेल्या?
अरे बाळा तुझं नको करू, लसूण फुटला विकता येत नाही.
फोडूच नका.
कोणी दिली आणून? दाव सगळ्यांना कसली चिठी काढून दिली दीदीने, लांब न दाव.
चिठ्ठी आहे ती वाचायचं आणि त्याच्यावर द्यायचं मग एक एक खारीक
वाचायचं.
हा
पावडर, मसाला,
एक एक द्यायचं खारी पावडर, मसाला,
हळद.
हा नंबर सांगा सगळ्यांना आपला मसाल्याचा.
मसाला.
हा
96
96 57 48 00
57 48 00 33.
हा आमच्या नानींचा पण पाठ झालाय बघा.
33.
<laughs> चला आता इकडून इकडं हो बाळा. आता इथं नानीत ना खोबऱ्याचा खिस कमी पडला, 1 किलो कमी पडला.
1 किलो 1 किलो
खोबरं
आजच्या पुरतं आहे ना खोबरं, संध्याकाळी आणायची गोणी पण.
आता खोबरं जायचंय,
आहे की
ओके.
आता खोबरं जायचंय.
आहे अजून. थांब थांब, तिथं ती कधी कधी मला बघू दे आता. 1
आता मी संध्याकाळ झाली की हा दरवाजा उघडते, त्याशिवाय मला होतच नाही.
आता वाटी करायची की
3
खाली पावडर बी खाली घ्यावं लागेल ताई जरा.
काकू, मी बी तुमच्यासारखी वाट.
सगळी काढली का? अजून पावशेरची
एक केजी काढली, अजून अर्धा किलो आहे.
आणि एक पावशेर आहे.
अरे अरे खोबरं.
पावसाची बसायची.
संध्याकाळी परत 5 किलो खारका, खोबऱ्याची गोणी, काजू अर्धा किलो, बदाम अर्धा किलो, शेंगदाणा 4 किलो, खजूर 4 किलो. हे आमचं ठरलेलं आहे. एकंदरीत असा दिवस मावळलेला आहे आणि असं आम्ही फुलांच्या झाडीत राहतो. मग अशी एक जणांनी मसाला नेला सकाळी उठल्या उठल्या, एक जणांनी लाडू एक जणांनी नेला ना सकाळी उठल्या उठल्या एक जणांनी मसाला नेलाय. दिवस उगवाय. चला आता हे असं भरलंय ताईनी नानींनी. मी आता पटापटा पॅक करते. हं? दालचिनी दाखवा इकडं, पावशेर करायची.
ह्यात बसतो, ह्याच्यात बसेल ना?
हां हां.
तर मोठा घ्यायचा अगं.
ही दालचिनी मैत्रिणींनो, ही एक काय ते कंटिन्यू माझ्याकडून घेतात, कशाला घेतात मला माहीत नाही. आणि ह्याची पावडर पण मिळते तुम्हाला, दालचिनीची पावडर पण मिळते आणि दालचिनी पण मिळते. त्यांचं धनं पण आहे 1 किलो, तर ही धनं आहेत.
अगं मला तर वाटते वजन कमी करायला धन ही बी घेते.
नाही माहिती, पण धनं घेतात त्या, सगळंच घेतात आपल्याकडून. चला हे असं आता संध्याकाळच्या वाजले 5:30. ताईचं नानींचं मला सामान काढून द्यायचंय, काय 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 द्यायचंय ती. आणि प्रतीक्षा चक्क आज तिकडे झाडून काढते तो का. कधी कधी दिवस असा कुठे बी उगावतो आमच्यात <laughs> कधी कधी.
काय पण सांग.
आणि पावशेरमध्ये किती दालचिनी ती दाखव ना.
तर बघू दे ना मला आधी.
ही अर्धा किलो धन आहे आणि ते अर्धा किलो इथं.
मला तर वाटते पावशेर
ही पार्सल आहे गोव्याचं.
नाही काय नको बसत.
पावशेर पावशेर नाही बसणार त्यात.
मग तीच बघावं लागेल.
बसती का बघा बरं आधी जर ठेवा.
नाही अगं हे नाही बसणार मोठ्यात हे करावं लागणार.
नाही बसत पावशेर. मोठी कॅरी बॅग घ्या.
अर्धा किलोची बॅग घ्यावं लागेल.
पावशेर काय थोडी झाली वय, लय झाली ती दालचिनी. पावशेर लय बसती हो का, ही एवढी बसती या 185 ग्रॅम तितकी दाखव ना आणि हो का. हां
अर्धा किलो.
तर तुम्हाला किती बसती ती पावशेराची दाखवते मी, तर ही पॅक करते नाणीचं भरून बसतो. हां ठेव. हां दाखवा इकडं आता.
मी भरायची अजून.
ही पावशेर दालचिनी पावशेर त्या काय ह्याच्यात बरं सगळं मिळतं आपल्याकडं. लसूण, खोबऱ्याचा खीस, खारीक पावडर, धनल, दालचिनी, सांडगं, जिरी, मोहरी, मसाला, मिरची पावडर, तरीची मिरची पावडर, सांडगं, धना पावडर, लसूण चटणी.
सांडग सांडगं बी येत नाही. अहो हे एकात भरायचं हे कमी होतं ती भरल का नाही?
हां
त्यातच भर. काय म्हणतात?
आज चक्क मालकीने आल्या त्या दोघी बी खरं तेच हॉटेलच्या.
काय करू आता?
आम्हाला यायचंच होतं बाया, काय लय दिवस झालं.
पहिले व्हिडिओ डिलीट करू ना.
हा
पहिलं नाही, आताच काढलेलं आहे ते जुनं पण.
काय म्हणताय मग दोघी पण?
मग म्हणलं आता मसाला संपलाय, मसाला न्यावा, हळद ही धना पावडर सगळं.
आज काय झालं खरं खरं सांगायचं.
मसाला दुसरा वापरून उपयोग नाही ना, काय करायचं.
टेस्ट बिघडली.
कशाची भाजी खाल्ल्यागत म्हणली?
बटाट्याची भाजी केल्यागत लागते, गज माणसांना सवय लागली ना,
बटाटे नाही, ती ह्या मसाल्याची टेस्ट लागली ना माणसांना, त्याच्यामुळं
ती दुसरी मसाल्याची भाजी खात नाही, ती नकोच म्हणते ती.
जाऊन दे, मला बी टेस्टिंगच घ्यायची होती. <laughs> दुसरं खाल्ल्यावर
आणि ह्यांनी सकाळीच फोन करून सकाळी करा आका मसाला कोणापाशी तरी दिला.
म्हणजे त्या माणसाला लगेच ओळखू येतंय.
हो लगेच.
लगेच.
मग काय मी म्हणलं मगाशी ह्यांना पण म्हणलं,
सकाळपासून सगळं म्हणजे 4-5 कस्टमर तर म्हणले.
मग हे असं आपलं एकदा गिऱ्हाईक तुटल्यावर काय करायचं?
म्हणून सांगितलं मी म्हणलं, ती म्हणत होता अगं अंधार पडायला लागलाय नको जाऊ. मी म्हणलं राहून द्या ना, येतो आम्ही लगेच जाऊन.
आता काय नाही, ती मटणाची भाजी केली का त्यात फक्त तेल टाकून फोडणी द्या बस.
मग म्हणलं चला ह्यांची गाठ पडन.
हे ही आजची व्हिडिओ आहेत का?
अच्छा
चला रेशमाला ह्यांना चा करते, ऋतूला ह्यांना. माझं काम काही हिरबळ चलतं.
मग म्हणलं आज पॅकिंग करायला लावलं करता.
चला की
पिशवी कुठे आहे? पिशवीच नाही.
घे एक गोणी तिथली कुठली तरी. रेशमा चक्क आज मालकीन आली आहे.
मसाले तिखट.
ऋतुजा आणि रेशमा दोघी पण आल्या इथं.
हे तिखट मिरच्या मसाला ते असल्यावर होऊ द्या आग म्हणा.
आणि आज मसाला ह्यांनी 10 किलो चालवलाय.
होय बारकी पिशवी नाही, लय मोठी आहे.
हो बारकी थांब देते, हुडकुती चेक करते तुम्हाला आधी.
चला अंधार पडलाय, आम्हाला फोन येईना घरला.
मसाला 10 किलो मापलाय का तो?
10 पुढं झालं की 3 3 6 3 2 1.
2 किलो हळद, 2 किलो खोबरं किस, 2 किलो धनेपूड आणि 10 किलो मसाला, काश्मीर मिरची.
काश्मीर मिरची तसलं नाही काय सांगितलं, एवढं सांगितलं.
बरं चला ह्यांना देते आणि चेक करते आता.
उशीर होणार आहे, जेवण करून झोपा, 12-1 वाजल.
आज मंगळवार नाही का?
हा हा.
अगं लय हो तुमच्यात कसलं मच्छर हो का
काय समज आहे रेशमा? अगं
आम्हाला नाही जाऊ.
तिथं त्या मसाल्याच्या ह्याच्यात चवलेलं हो का तिथं काय बरं कसलं चावलेलं,
अगं एक आता कुठं मसाल्यात कुठं मच्छर असतात का रेशमा?
काय मसाला खायला येतात का मच्छर?
काय खरं नाही देवा.
बरं पिशवी देते तिला मी, थांबा.
पिशवी द्या
धर चल, तुला आज नवी पिशवी. हा
नाही करत.
आणि परत गाणं बसून टाकायचं. आणि युट्यूबचा गाडा गाडवा उभा करा. चला, भरती आता बाया मसाला त्या पिशवीत तरी बसेल ना.
आता दिली नवी.
एकदा चालवला 10 किलो मसाला, म्हणलं सारखं सारखं यायलाच नको.
6 दिवस बिनकाळजी.
6 दिवस बिनकाळजी, 6-7 दिवस.
रेशमा
दुसरी एक आमच्या पशी पिशवी होती की
थांबा, गोणीच देते तुला. हे काय उपयोग? बरं मी पिशवी देते खाकी, पण माझी माघार देशील का उद्या?
तू घ्यायची आता का उद्या? हो, या की हॉटेलवर उन्हाचं
मला व्हाय नाहीच, ह्याच्यातच सगळं ओतून मी माझे कुरिअर.
या की काय झालं व्हायला तुम्हाला या.
बाय मी काल सकाळी नाव केलेलं डोकं अजून विचारलं.
असू दे आता, काय आपल्याला हवस आहे सार करायची.
हाऊसच नाही का? हो कुरिअरवाले येते तर 7:30 वाजता.
होय.
रविवारचं एक दिवस सुट्टी असते तर त्यात दुसरं काहीतरी ती मसाला त्यातच होता आता सगळा.
तिला व्हिडिओ काढती.
आ ह्या दोघी जणी मालकीने मसाला न्यायला आलेला काढते ना गोटम तर हाणू. आणि हे ऐक, हे सगळं आहे ना काउंट करून ठेवत जा, काउंटिंग करून.
हा हा.
काय होतं, मला महागाई सामान आहे.
मग काय.
म्हणजे तुम्ही बी तिथं लक्ष देत जा.
नाही, व्यवस्थित ठेवावं लागतं. ही पिशवी राहू दे आता मला.
मम्मी, तिनं आपली पिशवी
धरा दोघी बी आता.
अयो, धर तू.
चालवली.
हा.
चल.
तिनं आपली पिशवी चालवली.
मोर ठेवायचं.